श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 21 जानेवारी. आजचे बोधवचन. नाम घ्यायला स्वतःचीच अडचण असते, ती दूर केली तर नामाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. श्रीराम. जन्माला येऊन काही पुरुषार्थ करावा असं प्रत्येक जीवाला वाटत असतं. अगदी बालवयापासून वाटत असतं. आसपासच्या अनुभवावरून तो तसं ठरवत असतो. फुगेवाला व्हावं, शिपाई व्हावं, डॉक्टर व्हावं, असं काय काय व्हावंसं वाटतं. आपण जे करतो त्याचं इतरांनी कौतुक करावं असंही त्याला वाटतं, म्हणून तो त्याचं प्रदर्शन मांडतो. मी इतरांपेक्षा वेगळा आहे हे इतरांना कळावं म्हणून तो अनेक मार्ग अवलंबतो. पत्रकं वाटतो, पत्रिका छापतो, ध्वनिवर्धक लावतो, रोषणाई करतो, आधुनिक प्रसिद्धी माध्यमांचा कौशल्याने उपयोग करून घेतो, शारीरिक बौद्धिक कष्ट करतो, खूप पैसा खर्च करतो आणि जितमया हे समाधान मिळवतो. लोकांसमोर आपलं सर्व सामर्थ्य दाखवण्यात त्याला आनंद वाटतो. अंगावर नखशिखांत रत्नजडित अलंकार घालायचे आणि अंगावर बुरखा लेवून लग्न समारंभात मिरवायला कुणाला आवडेल? जे व्यवहारात तेच परमार्थात करायला माणसाला आवडते. मी मोठा देवभक्त आहे हे तो दाखवतो. सत्यनारायण मोठ्या थाटामाटात करतो, अनेकांना आमंत्रण देतो, पैसा खर्च करून चारीधाम यात्रा करतो, गंगापूजनाचा मोठा समारंभ करतो, दानधर्म करतो. पण एखाद्या तरी संस्थेला त्याचं नाव द्यावं ही इच्छा असते. मंदिर बांधतो, दान देणाऱ्यांचा फलक मंदिरात असतो, पण याचं नाव अग्रभागी असतं. यज्ञयाग, कथा कीर्तने असे मोठे मोठे सोहळे करील, त्यासाठी शारीरिक बौद्धिक कष्ट करील, पैसा खर्च करील आणि हा माणूस आध्यात्मिक क्षेत्रातील मोठा अधिकारी पुरुष आहे अशी त्याची प्रसिद्धी झाली की तो सुखावेल. प्रसिद्धी माध्यमांची साथ तो इथेही घेतोच. तात्पर्य, दृश्य जगातील प्रापंचिक यश व पारमार्थिक यश एकाच पद्धतीने मिळवण्याचा सर्वसाधारण माणसाचा प्रयत्न असतो. त्यासाठी शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक कष्ट तो प्रामाणिकपणे करतो. त्यासाठी आर्थिक बळही तो उभं करतो. पण या कोणत्याही उपाधीची गरज नामसाधनात लागत नाही. पैसा नको, मंत्रतंत्र नको, यज्ञ याग नको, तप नको, शारीरिक बौद्धिक कष्ट नको, काहीच नको. जिथे काहीच न करता नुसतं नाम घेऊन फळ मिळवणार कसे, तसा त्याचा अनुभव नसतो. पण काही कारणाने त्याच्यावर आपत्ती येते. आधीव्याधी, युद्ध, रोगाची साथ, भूकंप, जलप्रकोप इत्यादी. आणि होत्याचं नव्हतं होतं. तो मनाने खचतो. प्रपंच आणि परमार्थ कुठेही तो शरीराने बौद्धिक कष्टाने काही करू शकत नाही. आर्थिक बळ संपलेलं असतं, पण नामाकडे वळत नाही. अशा वेळी पूर्वकर्माने सत्संगती घडते. सद्ग्रंथ वाचन झाले तर त्याच्यात बदल होतो. एक गरीब मजूर होता. रोज पिठलं भाकरी खाऊन त्याला पिठल्याचा कंटाळा येतो. एकदा त्याच्या धन्याकडे जेवायचा योग येतो. तिथे श्रीखंडाचा बेत असतो. पिठलं समजून तो नको नको करतो, पण तरीही वाढताना थोडंसं श्रीखंड हातावर पडतं आणि तो तेच चाखतो. तो श्रीखंड मागून घेतो. संत संघाने नामाची गोडी लागते, पण आपण ते स्वीकारायला हवे. संत तुकाराम पंढरीची वारी करीत. त्यांच्याबरोबर आपणही जावे असे शेजाऱ्याला वाटे, पण काही ना काही कारण सांगून तो टाळत असे. एकदा तुकाराम महाराजांनी झाडाला गच्च धरून ठेवले आणि शेजाऱ्याला म्हणाले, झाडाने मला धरलंय, मला सोडवा. शेजारी म्हणाला, तुम्ही सोडा की झाड सुटेल. तुझा प्रपंचही तूच सोडला पाहिजेस, असं तुकारामांनी त्याला सांगितलं. पोपटही आपल्या पायांनीच फांदी पकडतो आणि पारध्याला सापडतो. म्हणून नाम घ्यायला स्वतःचीच अडचण असते. ती दूर केली तर नामाचा अनुभव येईल. नामाला कोणतीही उपाधी नाही, म्हणून ते स्वावलंबी आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.